नमस्कार. आजची आपली म्हण आहे घोडा मैदान जवळ आहे. घोडा जवळ आहे याचा अर्थ कसोटीचा क्षण जवळ असणे, जवळ येणे. दोन प्रकारे या म्हणीचा अर्थ काढला जातो. एक म्हणजे घोडा कसा आहे, कसा चालतो याची परीक्षा मैदानावर केली जाते. घोडा मैदान जवळ आहे म्हणजे ही परीक्षा आता लवकरच होणार आहे. दुसरं म्हणजे घोडा शर्यतीसाठी किंवा युद्धासाठी मैदानाच्या जवळ येऊन ठेपला आहे. आता परीक्षेचा, संकटाचा, चाचणीचा किंवा निकालाचा क्षण जवळ आलेला आहे. दोन्ही प्रकारे अर्थ एकच की चाचणीची, परीक्षेची किंवा निकालाची वेळ जवळ आलेली आहे. दररोज एका नवीन म्हणीचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तसेच नवीन म्हण सुचवा, म्हणजे लवकरच तो व्हिडिओ देखील मी तयार करेन. प्लेलिस्टमधून आतापर्यंतच्या म्हणींचे तसेच मराठी व्याकरणाचे व्हिडिओसुद्धा बघा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना अवश्य शेअर करा. धन्यवाद.